बीडचे खासदार बजरंग सोनवणे माझ्यासोबत आहेत. प्रचाराचा शुभारंभ जो आहे तो त्यांच्या हस्ते झालेला आहे. बाप्पा, परळीमध्ये मोठा प्रतिसाद लोकसभेपेक्षाही जास्त दिसतोय.
परळीची जनता लोकसभेला सुद्धा माझ्यासोबतच होती. फक्त विषय असा होता की त्यांना त्यांना लोकशाहीतला अधिकार बजावू दिला नाहीये, त्यांच्यावर अन्याय केला, त्यांचं मत ह्यांनी चोरलं, मत परस्पर केले, लोकांना मतदान करू दिलं नाही, म्हणून तसं वाटलं. पण लोकसभेपेक्षा नाही, परळी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला मानणारं शहर आहे, त्याच्यामुळं पवार साहेबाच्या विचारावर मतदान करणारं शहर आहे. त्याच्यामुळं परळी आता दाखवून देणार आहे की परळी हे कुणाचं शहर आहे.
आज तुम्ही या ठिकाणी परळीमध्ये आहेत, मात्र उद्या मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांची सभा आहे, याचा काही परिणाम होऊ शकतो?
हे बघा, हे त्यांचं ते गावच आहे, पण माझं जन्मभूमी जरी नसली तरी कर्मभूमी परळी समजून मी काम करणार आहे. त्याच्यामुळे परळीमध्ये आता इथून पुढच्या काळात त्यांनी मुंबईला राहतात, ते परळीचे नाहीतच. त्याच्यामुळे परळी काय असतंय आणि परळीमध्ये काम काय असतंय हे आम्ही दाखवू. परळीमध्ये नुसती बोगसगिरी आहे, त्यांची सभा होऊ दे, त्याच्यानंतर आम्ही बी घेणारच आहे ना.
एक खासदार म्हणून काय परळीकरांना आश्वासन द्याल?
हे बघा, खासदार म्हणून मला या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं निवडून दिले, परळीकरांच्या स्वाभिमानी जनतेनं मला निवडून दिले. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातील हे परळी शहर बीड जिल्ह्यातील किती चांगलं शहर आहे आणि किती चांगली जनता आहे ही मी बीड जिल्ह्याला, महाराष्ट्राला दाखवून देण्याचं काम आम्ही आमच्या पार्टीच्या माध्यमातून करू. आमची सत्ता आल्याच्या नंतर परळीची जी बदनामी ह्यांनी केली ती आम्ही थांबवू आणि परळीचं नाव उंच शिखरावर नेऊ.
सत्ता जरी नसलं तर एक लोकसभेचे खासदार म्हणून आहात, कोणकोणते काम तुम्ही त्या माध्यमातून करू शकताल?
मी लोकसभेचा खासदार म्हणून या नात्यानं सांगतो की जे आम्हाला केंद्र शासनाकडून जो बी निधी आहे तो आम्ही जाणू शकतो. रेल्वे माझ्याच काळात आली, कुणाच्या काळात मी या गोष्टी ज्या आहेत, रेल्वेचं इथं ब्रॉडीकरण करणं आहे, रुंदीकरण, ते सुद्धा आम्ही इथं करू. परळीला पाणी नाही आहे, कितीतरी दिवस झालं पाणी पाणी, केंद्राचा निधी आहे, नुसतं भ्रष्टाचार केला आहे. ह्या सगळं थांबवून आम्ही इथं की पाणी पहिलं देऊ, स्वच्छतेवर लक्ष देऊ, दादागिरी बंद करू. ह्या सर्व गोष्टी बऱ्याच प्रचंड आहेत, आणखी आमच्या जाहीरनाम्यात आम्ही देतोय सगळं.
पंकजा मुंडे यांचे PA जे आहे ते आनंद गर्जे, त्यांच्या पत्नीनं सुसाईड आत्महत्या केली, त्या संदर्भात काही माहिती वगैरे आहे?
बघा, मी आत्ताच ते न्यूज बघितली, कुठल्याही गोष्टीची माहिती न घेता बोलणं संयुक्तिक होणार नाही. मला सगळ्या गोष्टी सखोल माहिती घेऊ द्या, त्याच्यानंतर बोलू. पण त्या आमच्या भगिनीच्या आत्म्याला शांती लाभो, तिला न्याय मिळो एवढी ईश्वराला प्रार्थना करू.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर बजरंग सोनवणे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र या रॅलीला मोठा प्रतिसाद जो आहे तो मिळाल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंगडिया, बीड, परळी.